आता गावावरून येताना ना मोठा भोपळा आणला होता, तर त्याच भोपळ्यापासून मी इथं आता घाऱ्या बनवलेल्या आहेत आणि तीच जी रेसिपी आहे ती तुमच्याबरोबर मी आता शेअर करणार आहे.
हा जो आहे तो फोडायचा आहे आणि मला मिस्टर मदत करतायत हे भोपळा फोडण्यासाठी. तर चला तर मग आज बघूया आतमध्ये भोपळा कसा आहे ते बघूया. ते
बघू शकताय भोपळा तर आतून खूप छान निघालेला आहे, मस्तच आहे भोपळा, पिकलेला सुद्धा आहे.
आता बारीक बारीक करू का?
आता आम्ही ह्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत, जेणेकरून भोपळा जो आहे तो किसण्यासाठी आपल्याला सोपा जाईल.
बिया काढू ना?
तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या ज्या बिया आहेत त्या बिया ह्यांनी वेगळ्या करून घेतल्या आतल्या. तर एवढ्या मोठ्या भोपळ्याचं करणार काय असं मला मिस्टरांनी विचारलं, तर मी त्यांना सांगितलं की हा जो भोपळा आहे तो काही मी एकटीसाठी ठेवणार नाही आपल्या घरात, तर शेजारी सगळ्यांना वाटून टाकणार आहे. आणि मी तसंच केलं, छोटे छोटे काप करून मी भोपळा जो आहे तो सगळ्यांना शेजारी दिल्या आहे.
मी शुभांगी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लाल जो भोपळा असतो त्या भोपळ्यापासून घाऱ्या कशा बनवायच्या. तर आमच्या इकडं त्याला घाऱ्याच म्हणतात, भोपळ्याच्या घाऱ्या. तर काही ठिकाणी ते त्याला घारगे सुद्धा म्हटलं जातं. तर हा जो लाल भोपळा आहे ह्याच्यापासूनच आज मी घाऱ्या बनवणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथं सगळ्यात पहिल्यांदा पहिली स्टेप काय करणार आहे मी, तर भोपळा जो आहे तो किसणीच्या साहाय्यानं बारीक असा किसून घेणार आहे. तर त्याच्या आधी मी इथं भोपळ्याचे जे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि आईने सुद्धा मला इथं मदत केलेली आहे. तर भोपळ्याच्या पाठीमागची जी साल आहे ती साल मला आईने काढून दिली आणि मग इथं भोपळा जो आहे तो मी किसायला घेतला. भोपळ्याची साल जरी वरून जाड असली तरी भोपळा जो आहे तो आतून खूप मऊ असतो, खूप लवकर किसला जातो तो, त्याच्यामुळे पटकन किसून होतो. तर अशा पद्धतीनं बारीक किसणीच्या साहाय्याने मी इथं भोपळा किसून घेतलेला आहे.
बघू शकताय तुम्ही. तर इथं किसलेला जो भोपळा आहे तो वाटीच्या साहाय्यानं मी इथं मोजून घेणार आहे, कारण जेवढा भोपळा आहे तेवढाच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. गुळाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं कमी झालं तरी चालतं, म्हणून मी इथं भोपळा जो आहे तो इथं वाटीच्या साहाय्याने मोजून घेतला आहे, कारण मला गूळसुद्धा तेवढ्याच प्रमाणात घ्यायचा आहे. गूळ मी इथं चाकूच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. तर आता इथं मी गॅसवर कढई आहे ती चढवलेली आहे. तर कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी भोपळा घालून घेणार आहे, किसलेला भोपळा. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये मी गूळ ॲड केलेला आहे. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घेणार आहे इथं मी. ह्या अशा पद्धतीने बनवलेल्या घाऱ्या ज्या आहेत त्याची चव खूप अप्रतिम होत लागते. तर गुळाला इथं पाणी बघा सुटलंय, ह्या पाण्यामध्येच भोपळा आहे तो मी शिजवून घेणार आहे. थोड्याफार प्रमाणात भोपळा इथं शिजला गेलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी वेलची पावडर मिक्सरला बारीक करून साखर आणि वेलची बारीक करून टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी सुंठसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. खूप मस्त असा सुगंध दरवळतोय. आता इथं बघू शकताय आपण भोपळा शिजलेला आहे. बघून आपल्याला कळतं लगेच की भोपळा शिजलाय की नाही ते. थोडंसं चेक केलं तरी चालेल. तर या स्टेजला मी इथं आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यावर मी आता जायफळ किसून घातलेला आहे. तर कोणत्याही गोड पदार्थामध्ये बघा जायफळ घातलं की त्याचा स्वाद खूप छान लागतो, म्हणून मी इथं आता जायफळसुद्धा किसून घातलेला आहे. हे पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आता मी.
आता इथं बघा हे मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. तर एक आता मी परातीमध्ये हे काढून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्येच आता मी घाऱ्यासाठी पीठ मळून घेणार आहे. आता गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. बघा गव्हाचं पीठ जे आहे ते मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलं आहे आधी, आणि एक मीडियम आकाराचा बाउल घेतला आहे, तेवढं मी गव्हाचं पीठ आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही याच्यात, त्या मिश्रणामध्येच, कारण ते मिश्रण ओलसर आहे गुळाच्या पाण्यामुळं, त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि एक छोटी वाटी बेसनसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे मी पीठ आहे ते मळून घेणार आहे. मिश्रण जे आहे ते ओलसर आहे, त्याच्यामध्येच आपलं चांगलं पीठ जे आहे ते चांगलं मळलं जातं. थोडं जर आपल्याला वाटलं की थोडं पीठ घ्यायची गरज आहे तर घेतलं तरी चालतं. घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे पिठाचा. पीठ आपल्याला पातळ नाही आहे करायचं. इथं बघा मला एक्स्ट्राचं पीठ अजिबात घ्यावं लागलं नाही. जेवढं मी आधी पीठ घेतलं होतं तेवढ्याच पिठामध्ये खूप छान असा घट्टसर गोळा मळून झाला आहे.
मस्त असं पीठ मळून झाले. आता मी ह्याच बाउलमध्ये 15 ते 20 मिनटं असंच हे मुरायला ठेवून देणार आहे.
तर इथं बघू शकताय तुम्ही 10 ते 15 मिनटं झाल्याच्या नंतर मी इथं घाऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. तर पुरीला आपण जशा पद्धतीनं गोळा करतो तशाच पद्धतीनं मी गोळा करून पुरीच्याच आकाराच्या घाऱ्या इथं लाटून घेतलेल्या आहेत. तर तोपर्यंत इकडं तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. तर तेल गरम झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये घाऱ्या ज्या आहेत ते एक एक करून तळून घेतलेले आहेत मी. तर बघू शकताय तुम्ही घारी जी आहे ती टम्म अशी फुगलेली आहे, मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे घारीला.
तर एक एक करून ज्या घाऱ्या आहेत त्या सगळ्या मी इथं आता तळून घेणार आहे. मस्त अशा फुगत आहेत घाऱ्या. अशा पद्धतीनं घाऱ्या केल्यास त्याची चव जी आहे ती खूप छान लागते गुळात भोपळा शिजवून. तर इथं बघू शकताय घाऱ्या ज्या आहेत त्या माझ्या इथं सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर मस्त अशा टम्म अशा सगळ्या घाऱ्या फुगलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकताय तुम्ही मस्त अशा घाऱ्या इथं झालेल्या आहेत. धन्यवाद.